Parpranty जर का कुठला महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला बोलला, एक कायदा काढणं गरजेचं आहे. अॅट्रॉसिटी आहे ना, प्रत्येक जातीसाठी तुम्ही कायदा काढला, असाच कायदा महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला जर का तुम्ही अन्याय करताय, त्याला मारहाणी करताय, हा कायदा मला असं वाटतं हे सरकारने काढणं गरजेचं आहे. मला भरपूर काही गोष्टी बोलायच्या ज्या मराठी माणसाबद्दल बोलतात ना, अफवा पसरवली जाते, पण मराठी माणूस काय आहे मला तुम्हाला सांगायचं आहे. आता ही जी गोष्ट कल्याणची झाली, त्याच्या पाठोपाठ आता परत कालची कल्याणची गोष्ट झाली. त्याच्या आधी एक ठाण्यामध्ये एका परप्रांतीय एका महिला रिक्षा चालकावर, म्हणजे मराठी महिला रिक्षा चालकावर हात उचलला आणि मग अविनाश दादानी त्याला बरोबर जो काय द्यायचा दणका तो दिला. पण गोष्ट अशी आहे ना मित्रांनो, जेव्हा असं अत्याचार होतो तेव्हा मराठी माणूस एक येतोय आणि ती बातमी आता बोलतात ना मीडियाद्वारे जेव्हा यायला लागली आता, तर मराठी माणूस कुठेतरी आता बोलतात ना सुधारलाय असं मला वाटतं. मराठी माणसाला कळतंय आता की आपण जी चूक केली, प्रत्येक वेळेला निवडणुकीमध्ये आपण प्रत्येकाला निवडून देतोय, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा फक्त त्याच्याकडे आपण मदत मागायला फक्त जातो. आणि त्याच्यानंतर आता कळतंय की आता जर का मराठी माणसं अन्याय नाही व्हायचा आहे तर MANSE पाहिजे, हे प्रत्येकाला दिसतंय. पण माझा विषय मित्रांनो असा आहे की दूरचा की मराठी माणसं एकमेकांचे पाय खेचतात. मराठी माणसांना एक मराठी माणूस पुढे गेला की आवडत नाही, अशी जी अफवा पसरवली आहे ही मराठी माणसांनी नाही पसरवली, ही परप्रांतीयांनी पसरवली. मित्रांनो तुम्हाला खरं सांगतो, मी जसं तुम्हाला सांगितलं, हाताची पाचही बोटं सारखी नसतात. जसे आपल्यामध्ये एक बोलतात ना पाय खेचणारे आहेत, तशी परप्रांतीयामध्ये पण पाय खेचणारे लोक भरपूर आहेत. पण आपल्याला काय, आपल्याला दिसतं आपला मराठी माणूस पाय खेचतोय, आता आपण आपलीच बोलतात ना की माणसं म्हटलं ना तर सगळी सारखीच असतात, पण आपल्या लोकांमध्ये भांडणं लावून देत आहे हे आपण पाहणं गरजेचं आहे. कारण मला असं वाटतं आज गुजराती असेल, मारवाडी असेल, कोणी असेल, भैया असेल, प्रत्येक जण एकमेकांना मदत करतात, तसं मराठी माणूस मदत करतो. ही माझ्या डोळ्याने मी पाहिले आहे, मला वाटतं तुम्ही पण तुमच्या डोळ्याने पाहिलं असेल. पण आपण तरी एक हा बोलतोय ना मराठी माणूस त्याचे पाय खेचतोय म्हणून हा मग बरोबर असेल, हे जे बोलतात ना की अफवा पसरवलेलं असतं, आपण लगेच त्याच्यावर विश्वास ठेवतो. पण आपण हे नाही बोलत की अरे नाही, मी पाहिले की मराठी माणसाने पण मदत केली एकमेकांची, किंवा मग मराठी माणूस त्याच्यासाठी भरपूर गोष्टी करतो, जसं Parpranty करतात. पण मी तुम्हाला सांगतो ना, मी भरपूर असे परप्रांतीय पाहिलेत जे एक पुढं झाल्यावरून दुसऱ्यांसाठी जळतो, दुसऱ्यांवर जळतो. असे परप्रांतीय भरपूर आहे, मी पाहिलेले आहे. मला असं वाटतं तुम्ही पण पाहिले असतील. पण हा आरोप जो आहे ना तो महाराष्ट्रातल्या मराठी माणसांवरच लावलेला आहे. मला असं वाटतं आपण ह्या गोष्टी समजणं गरजेचं आहे की मराठी माणूस असा नाहीये. आज मराठी माणूस तिथे एकत्र आला हे सगळ्या जगाने पाहिलंय कालच्या परवाच्या प्रकरणामुळे. आज मराठी माणसाला महाराष्ट्रात कोण बोलतात ना, कोण काही हात लावू शकत नाही. ही ताकद आपली महाराष्ट्रातील मराठी माणसाची आपण या 2 दिवसात पाहिली. आणि पुढे जेव्हा काही असं प्रकरण होतील ना, तेव्हा मराठी माणसावर अन्याय झाल्यानंतर मराठी माणूसच पहिला पुढे येणार. बाकीच्या कोणाचाही मॅटर असेल ना तर मराठी माणसं सोडून द्या, कोणाचाही दुसरा मॅटर असेल तरी आपण व्हिडिओ आणि फोटोज काढत उभा राहतो. पण मला असं वाटतं की एखादा मराठी माणूस पुढे जसा येईल ना तसं कुठला Parpranty येणार नाही. हे मी कालच्या आता हे परवाचं प्रकरण घ्या ना, एका मराठी कुटुंबाची भांडणं चालू होती आणि एका त्या ह्याची अखिलेशची, मराठी माणूसच मध्ये आला ना.
मराठी माणूस प्रत्येक मराठी माणसाच्या मदतीला येतो, पण आपण ही जी अफवा पसरवली आहे ती मला असं वाटतं आपण आपल्या मराठी लोकांना सांगणं गरजेचं आहे. ही अफवा आहे, हे आपल्यामध्ये भांडण लावून देण्याची कामं आहे. आता हे जातीचं हत्यार काढतील प्रत्येक जण की बाबा हा माळी, हा साळी, हा मराठा, हा का, प्रत्येक जण पाहिजे ते का हत्यार काढतील जातीचं आणि त्याच्यातून मराठी माणसाला वेगळा करण्याचा प्रयत्न करतील. माझी प्रत्येक मराठी बांधवांना हात जोडून विनंती आहे मित्रांनो, मी बोलतो ना खरं, हे जातीचं हत्यार आपल्यावर चाललं नाही पाहिजे. कारण आपण मला असं वाटतं प्रत्येकाला माहिती ही गोष्ट की जातीचं हत्यार काढले की आपण वेगळे होतो. आणि हे परप्रांतातल्या लोकांना माहिती आहे, नेत्यांना माहिती आहे की जर का कुठलंही निवडणूक असेल तर जातीचं हत्यार काढायचं आणि मग मराठी माणसाला वेगळं करायचं. त्याच्यामुळे मराठी माणसाने आता समजणं गरजेचं आहे, हे जातीच्या हत्याराचा काही उपयोग होणार नाही. आणि हे मला असं वाटतं माझा दलित बांधव, माझा मराठा बांधव, माझे प्रत्येक समाजातले बांधव ह्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी. कारण आपण पाहिलं असेल आता हे जे प्रकरणं घडतायत, प्रत्येक हे प्रकरणं थोडं 2-3 दिवस चालतात, त्यानंतर शांत होतात. त्यातमध्ये पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना, आमचे राजसाहेब ठाकरे, प्रत्येकाला माहिती आहे. न्याय मागायला पण आपण तिकडेच जातो आणि प्रश्न सोडवणार पण तोच एक पक्ष आहे. बाकी कुठलाच पक्ष नसतो, कुठला सत्तेतला तर पक्ष नसतो. फक्त यांनी सत्तेतल्या लोकांचं काय असतं, आरोपीवर कारवाई बोला, पण आरोपी कोण हे पण त्यांना माहीत नसतं. जो आरोपी आहे तो त्यावर कारवाई होणार, मग ते ठरवायचं कोणी? आपण नाही आपल्या पद्धतीने ठरवायचं. म्हणजे मराठी माणसावर अन्याय झाला तरी तो मराठी माणूस पण आरोपी असू शकतो असं त्यांचं मत आहे. मला असं वाटतं की आपण ह्या सगळ्या गोष्टी पाहणं गरजेचं आहे. तुम्ही सत्तेत जरी बसला असला तरी महाराष्ट्रात मराठी माणसाची बाजू घेतली पाहिजे. आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, महाराष्ट्रामध्ये मराठी माणसासाठी अन्याय झाला त्यांच्यावर तर एक कायदा काढणं गरजेचं आहे. जसं ॲट्रॉसिटी आहे ना, प्रत्येक जातीसाठी तुम्ही कायदा काढला की Parpranty जर का कुठला महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला बोलला तर तो कायदा लागला पाहिजे. ही गोष्ट मला वाटतं ॲट्रॉसिटी हा कायदा त्या जागी योग्य आहे, पण असाच कायदा महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला जर का तुम्ही अन्याय करताय, त्याला मारहाणी करताय, तर मग असा एकदम बोलतात ना, एकदम खतरनाक कायदा लागला पाहिजे. हा कायदा मला असं वाटतं हे सरकारने काढणं गरजेचं आहे. आणि मराठी माणूस तेव्हाच कुठेतरी बोलतात ना की महाराष्ट्रावर हक्क गाजू शकतो. कारण आता झालंय कसं, प्रत्येक जागोजागी आपण पाहतो की गुजराती, मारवाडी हे लोक सगळे घुसत चालले. आपल्या आजूबाजूला आपण पाहिलं तर आपल्याला वाटतं आपला मराठी जरी असलं तरी आपल्याला वाटतं की तो कुठलं तरी Parpranty असून आपण हिंदीत बोलतो. कुठली सामान तो कुठली वस्तू घ्यायची जरी तरी आपण हिंदीत बोलतो, नंतर कळतं अरे नाही तो मराठी आहे. म्हणजे प्रत्येक मराठी माणसाला हात जोडून विनंती, पहिला मराठी बोला. त्याला कळत नसेल कुठली गोष्ट असेल पण त्याला सांगा मराठी शिक. कारण आपण महाराष्ट्रात राहतो, बाकीच्या राज्यात बघा, बाकीच्या राज्यात जर का तुला ती भाषा येत नाही दुकान बंद कर. पण आपण काय सवय लावून आपण सगळ्यांना बोलतात ना एकत्र घेऊन चालतो, पण त्याच्यामुळे आपली मराठी भाषा बोलते ना त्याचा काय? मला वाटतं आपण सगळ्यांनी याचा विचार केला पाहिजे. आणि याच्या पुढे मराठी माणूस अन्याय झाला तर मराठी माणूस काय आहे हे प्रत्येकाने आज पाहिले. तुम्ही देखील, मी तुम्हाला सांगतो खरं, हे जातीचं हत्यार आहे, ह्याच्यापासून लांब राहा. आणि माझी महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की आता महाराष्ट्रात मराठी माणसावर जर का कोणी अन्याय गळचेपी करणार असेल, त्याची मारहाणी करणार असेल तर कडक कारवाई झाली पाहिजे, कडक कायदा आणा. माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे महाराष्ट्र सरकारला. बस एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.